शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश पाटील, डॉक्टर सुनीता पाटील, सायली विचारे यांची घर वापसी, आज भाजपात प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. महायुतीत मित्र पक्षांमध्येच रस्सीखेच सुरू. महेश पाटील डोंबिवली मोठा प्रभाव असून पुन्हा भाजपा प्रवेश केल्यामुळे भाजपाला मोठी ताकद मिळाली आहे.
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, नरेंद्र मोदींबद्दल एखादी जरी पोस्ट टाकली, चुकीची टाकली तरी सुद्धा रिॲक्ट होणारे असे नगरसेवक आणि kalyan जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या भागातील नेते आदरणीय महेश पाटीलजी, बहिणीसारखी आणि पक्षामध्ये सर्वांची ताई डॉक्टर सुनीता पाटील की जी नरेंद्र मोदीजींची फॅन आणि भाऊ म्हणून माझ्याबरोबर कोणाशीही भांडणारी अशी आमची ताई, आणि सायली विचारे ताई, संजय विचारेजी आणि आमचा मित्र अण्णा जो सर्वांचा अतिशय प्रिय आणि या भागातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी की वर्षानुवर्ष एका मित्रत्वाच्या नात्याने आम्ही सर्वजण आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने विजन ठेवून काम होणं हे अपेक्षित आहे आणि त्यामुळे मित्र म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलो तर नक्कीच चांगल्या पद्धतीने काम पुढे नेता येईल. एक साथ मिळून हे जे ठरवलं आहे की आम्हाला येणाऱ्या काळात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे, त्याबद्दल मी पुन्हा त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो.
Bureau report, Janshakti, Dombivli.